नमस्कार, महाराष्ट्रामधील तमाम माझ्या लाडक्या बहिणींचा आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी जो काही सहावा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे यासाठी जी काही सर्वात मोठी अपडेट आहे ती आपल्या चॅनलवरती आपण आणलेली आहे. पहा, साम टीव्हीने या ठिकाणी जे काही टाकलेलं आहे बघा ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती बघा, आत्तापर्यंत बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये 7,500 रुपये जमा झालेले आहेत, परंतु काही महिलांना यामध्ये एकही रुपया भेटलेला नाही आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची बातमी, डिसेंबर हप्त्याची जी काही तारीख आहे बघा ती या ठिकाणी ठरलेली बघा. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये बघा जे काही डिसेंबरचा हप्ता आहे बघा तो डिसेंबरचा हप्ता या ठिकाणी टाकला जाणार आहे, अशी या ठिकाणी बघा सर्वात मोठी चर्चा आपल्याला पाहायला मिळते बघा. महायुतीच्या जे काही सरकार आहे बघा त्याने लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबरचे पैसे कधी जमा होणार याकडे संपूर्ण आपलं लक्ष लागलेले बघा. अखेर या संदर्भामध्ये मोठी अपडेट आपल्या चॅनलवरती मी घेऊन आलेलो आहे. पहा, ज्या पण महिलांना किती रुपये भेटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि तुम्ही जर आपला व्हिडिओ सुरुवातीलाच पाहत असाल तर लगेच लगी व्हिडिओला लाईक करून घ्या पाहता पाहता आणि या व्हिडिओवर लगेच तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. या ठिकाणी जर पाहिलं तर आर्थिक उत्पन्न कमी असलेल्या कुटुंबामधील महिलांसाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै महिन्यामध्ये सुरू केली. त्यानंतर लगेचच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला या ठिकाणी सुरुवात झाली होती. पहा, दर महिन्याला 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले जातात. आतापर्यंत आपल्याला 5 हप्त्याचे पैसे या ठिकाणी खात्यामध्ये जमा झाले बघा, परंतु काही महिलांना या ठिकाणी एकही रुपया भेटलेला नाही. त्यांना सुद्धा या ठिकाणी बघा नवीन तरतूद केली जाणार आहे असं जे काही माहिती बघा ते सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा केलेली पहा. त्यामुळे या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्यांना एकही रुपया नसून भेटला त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. त्याचप्रकारे तुम्हाला जर या ठिकाणी बघा पैसे का आले नाही याचं कारण शोधायचं असेल त्यामुळे तुम्ही फॉर्म कधी भरला आणि तुमचे पैसे आले की नाही हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. तर आपल्या सगळ्यांना माहिती इथून मागं काय होतं बघा, आचारसंहिता चालू होती. त्यापूर्वीच बघा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे काही 2 महिन्याचे एकत्रित आपल्याला पैसे देण्यात आले होते बघा. आत्तापर्यंत बघा 7,500 रुपये सर्व लाडक्या बहिणींना मिळाले होते. दरम्यानच ही योजना आचारसंहितेमुळे रखडली होती. मात्र आता महायुतीचं जे काही सरकार आहे ते स्थापन झालेलं असल्यामुळे पुढचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. पहा, डिसेंबर हप्त्याची जी काही वाट बघणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी आता दिलासा देणारी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे बघा. महिलांचा डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे हा पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये जमा होणार असल्याची माहिती भाजप नेते बघा सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. राज्यामध्ये सगळ्या लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थी महिलांना त्यांचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पहा, लवकरात लवकर या ठिकाणी बघा आपल्याला खाते व्यवस्थित ॲक्टिवेट करून ठेवायचे आहेत. म्हणजे मोबाईलमध्ये रिचार्ज नसेल तर रिचार्ज करायचं आहे, BSNLमध्ये जर रिचार्ज नसेल तर बघा या ठिकाणी रिटर्न मॅसेजसुद्धा येत नाही. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित करायचं आहे, आधार अपडेट वगैरे करायचं आहे व्यवस्थित.
आणि जे काही पैसे आहेत बघा ते लगेच या ठिकाणी 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. त्याच प्रकारे बघा ज्यांचे काही थकीत पैसे आहेत बघा, ज्यांना एकही रुपया भेटला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की आम्हाला एकही रुपया भेटला नाही. दरम्यान बघा ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज करून सुद्धा काही तांत्रिक कारणामुळे एकही रुपया मिळाला नव्हता अशा महिलांच्या खात्यामध्ये शुक्रवारपासून बघा थकीत पैसे येण्यासाठी बघा सुरुवात झाली आहे. तर आता बघा डिसेंबरचे पैसे त्या 2 ते 3 दिवसांमध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे बघा. त्यामुळे याकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे आणि ज्या पण महिलांना एकही रुपया भेटला नाही त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं की आम्हाला एकही रुपया भेटला नाही. त्याच प्रकारे जे
मंडळ आहे, इथे आपण वेगवेगळे कायदे तयार करतो. छोट्यातला छोटा प्रश्न व मोठ्यातली मोठी अडचण सोडवण्याची क्षमता देखील या सभागृहामध्ये आहे. विरोधी पक्षाला माझं एकच आव्हान आहे, विनंती आहे, जनभावना ओळखून केवळ विरोधाला विरोध करण्याची वृत्ती सोडून द्या. आता तरी जनतेची भावना काय लक्षात घ्या आणि आज जनतेनेच आज कौल दिलेला आहे आणि म्हणून जनभावनेची कदर करा. आरोपापेक्षा आपण सरकारच्या चांगल्या कामांमध्ये सहकार्य करा. जिथं सरकार काही चुकत असेल, जरी तुम्ही कमी असाल तरी सुद्धा आम्ही तुमची नोंद नक्की घेऊ आणि जिथे सरकार लोकभावनेच्या बाबतीत, जनतेच्या विकासाच्या बाबतीमध्ये कुठेही त्रुटी राहील तर नक्की आपण आपल्याला विचारू शकता, आपल्या सूचना करू शकता. एवढ्या मोठ्या भावनेने आम्ही काम करणार आहोत आणि म्हणून महाराष्ट्राला विकासाच्या नव्या आपल्याला महामार्गावर नेण्यासाठी आपण सगळे मिळून या ठिकाणी सज्ज होऊया. अध्यक्ष महोदय, विधानसभेत अनेक ज्येष्ठ सदस्यांसह अनेक लोक निवडून आलेले आहेत. नवीनही तरुण आपले आमदार निवडून आले आहेत, काही जुने आहेत, कोणी चौकार मारलाय, कोणी षटकार मारलाय आणि कोणी आणखी त्याच्यापेक्षा जास्त निवडून आलेले आहेत. 7 वेळा निवडून आले आणि कालिदास किती वेळा आले? 9 वेळा. हा, म्हणून तुम्ही आता आज स्पीकर म्हणून होते, तुमची सिनियरिटी लक्षात घेऊन तुम्ही गेल्या वेळेस होतात, यावेळेसही होता, पण नाही असं नका करू, परमनंट नका, परमनंट प्रोटेम. आणि म्हणून मी आपल्याला अध्यक्ष महोदय आपल्या मार्गदर्शनाखाली या सर्व तरुणांना खूप काही शिकता येईल आणि म्हणून आपल्याला मी मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. या ठिकाणी हे सभागृह तुमच्याकडे एका वेगळ्या अपेक्षेने पाहत आहे. जनतेचा आवाज इथं घुमला पाहिजे, समस्यांची तड लागली पाहिजे, अन्यायाला थारा इथं असता कामा नये. कारण या सभागृहाचा एक वेगळा डेकोरम आहे, या सभागृहाची एक वेगळी गरिमा आहे, या सगळ्या सभागृहाचं एक वेगळं पावित्र्य आहे आणि त्यामुळे हे पावित्र्य राखण्याचं काम आपल्याला सगळ्यांना मिळून करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकहिताचे प्रश्न या ठिकाणी मांडले जातील अशा प्रकारची प्रत्येकाची भावना आहे, माझी तीच भावना आहे. आणि म्हणून विरोधी पक्षाने देखील याचं भान ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपण कायदेतज्ञ आहात, मगाशी सांगितलं देवेंद्रजींनी, आपल्या ज्ञानाचा उपयोग राज्यातील शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी या सर्वांच्या समस्या सोडवण्यासाठी नक्की होईल. आणि मी हेही म्हणेन, तुम्ही म्हणजे जास्ती अतिशयोक्ती नाही, परंतु तुम्ही या सभागृहाचा कोहिनूर आहात. आणि म्हणून मी, अरे झाकलं नाही, वरती बसलेले आहेत आणि चमक थांबणार नाही, आणि म्हणून हा लौकिक कायम राहील अशा प्रकारचं तुमच्याकडून काम होत राहील.
झाकलं तरी चमक थांबत नाही.
आणि मी एवढंच सांगतो की कोणी असो, सत्ताधीश असो वा विरोधी पक्ष, योग्य न्याय देतील विधानसभा अध्यक्ष. आणि म्हणून नानाजी,
5 वर्ष ऐकत होता.
तुमचं पण ऐकू आम्ही, तुमचं पण ऐकू, पण तुम्हाला ऐकण्याची सवय ठेवा. ते
तुम्ही योग्य वेळी योग्य लोकांचं ऐकत नाही म्हणून अशी परिस्थिती झाली.
हा अशी परिस्थिती झाली. म्हणून मी पुन्हा एकदा विधानसभा.